तर आजची जी रेसिपी आहे ती सुद्धा उरलेल्या भातापासूनच आहे आणि उरलेल्या भाताच्या मी खूप साऱ्या अशा रेसिपी शेअर केलेल्या आहेत तुमच्याबरोबर आणि ही सुद्धा एक त्यामध्ये नवीन. तर उरलेला भात जो आहे त्याला आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकूया 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि एक आल्याचा तुकडा. आणि यामध्ये ना इथे मी 1 चमचा दही टाकलेला आहे. दही फार आंबट होतं ते, त्यामुळे मी एकच चमचा टाकला आहे. जर तुमच्याकडे आंबट दही नसेल, कमी आंबट असेल तर तुम्ही 2 ते 3 चमचे टाकू शकता. आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं छान आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपलं छान पेस्ट तयार झालं पाहिजे. आणि त्यानंतर त्यामध्ये 1 वाटी रवा टाकून घ्यायचा आहे आणि सर्व मिश्रण जे आहे ते व्यवस्थित इथे मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि किमान 15 ते 20 मिनिटे तरी आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. किंवा रवा जर बारीक असेल तुमच्याकडे तर 10 मिनिटे तरी तुम्हाला हे भिजत ठेवावं लागेल. आणि जाड जर असेल तर 20-25 मिनिटं ठेवा किंवा मिक्सरमधून तुम्ही त्याला बारीकही करून घेऊ शकता. आणि त्यानंतर त्यावरती आपण फोडणी करून घेणार आहोत. इथे मी तेलामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि हिंग टाकून घेतला आहे आणि छान त्याला मस्त अशी खमंग फोडणी बसते आणि इडली पण खूप छान लागते खायला. तर हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. त्यानंतर त्यामध्ये आता काही आपण भाजीपाला जो असेल तो टाकून घ्यायचा आहे. इथे मी गाजर, शिमला मिरची, पालक, टोमॅटो जे असेल ते तुम्ही छान बारीक करून त्यामध्ये टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कुठल्याही तुम्ही त्यामध्ये भाज्या वापरू शकता. तर इथे बॅटर थोडंसं घट्ट झालेलं आहे, तर मी थोडंसं त्यामध्ये पाणी टाकून घेते. फार घट्टसुद्धा आपल्याला पाहिजे नाही आणि फार पातळसुद्धा नको आहे. तर यामध्ये बेकिंग सोडा किंवा इनोचा शाशा असेल तरीही चालेल. एक इनोची पुडी तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. जर बेकिंग सोडा असेल तर अर्धा चमचा टाकू शकता. त्यानंतर एकच डायरेक्शनमध्ये हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इडलीच्या भांड्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मिश्रण जे आहे त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
तर इथे मी पाणी उकळत ठेवलं आहे आणि त्यामध्ये आता इडली 15 ते 20 मिनटं छान आपण वाफवून घेऊयात. तर याचा मी इथे एक डोसासुद्धा तयार केला. जर तुम्हाला इडली नसेल करायची तर तुम्ही झटपट असा त्याचा डोसासुद्धा तयार करू शकता. तर हे बघा, मस्तपैकी असा त्याचा डोसासुद्धा छान क्रिस्पी झालेला आहे मस्तपैकी. हे बघा, खूपच छान त्याचा असा रंग येतो. तुम्ही डोसाही बनवू शकता आणि इडलीही बनवू शकता, दोन्ही छानच लागते चवीला. तर इथे बघा, इडलीसुद्धा तयार आहे आणि मस्तपैकी पुदिना कोथिंबीरीची हिरवी चटणी त्याबरोबर खूपच टेस्टी असा हा नाश्ता तयार होतो उरलेल्या भातापासून फक्त. हे बघा, छान मस्त फुलून पण आलेला आहे आणि इडली बघा खूपच मस्त अशी टेस्टी. तर भात जर तुमच्याकडे उरलेला असेल तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा अशा पद्धतीने डोसा, इडली खूपच छान लागते चवीला. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.